नमस्कार. रामायणातील Ayodhya kand ही फक्त एका राजकुमाराच्या वनवासाची गोष्ट नाहीये, तर ही गोष्ट आहे एका निवडीची, एका क्षणात घेतलेल्या अशा एका निर्णयाची, ज्याने एका राजकुमाराला मर्यादा पुरुषोत्तम बनवलं आणि एका साम्राज्याचं नशीब कायमचं बदलून टाकलं. जरा विचार करा, आयुष्यातला सगळ्यात मोठा, सगळ्यात आनंदाचा दिवस, ज्या क्षणाची आपण, आपलं कुटुंब, आपलं संपूर्ण राज्य आतुरतेने वाट पाहते आणि तोच क्षण आपल्यासमोर एक अशी परीक्षा ठेवतो जिथे आपल्याला सर्वस्वाचा त्याग करावा लागतो. अशा परिस्थितीत काय निर्णय घेतला जाईल? बरोबर, हीच परिस्थिती ओढवली होती अयोध्येचे राजकुमार श्रीरामांवर. चला, आपण थेट त्या दिवसाच्या सुरुवातीला जाऊया. अयोध्येच्या त्या जल्लोषपूर्ण वातावरणात राजा दशरथांनी आपला उत्तराधिकारी निवडला होता आणि संपूर्ण अयोध्या नगरी आपल्या लाडक्या राजकुमाराच्या राज्याभिषेकासाठी अक्षरशः आतुरतेने तयार झाली होती. अयोध्येचा प्रत्येक रस्ता, प्रत्येक घर, सगळं काही दिव्याने आणि फुलांनी उजळून निघालं होतं. लोकांच्या मनात ना एक वेगळाच उत्सव होता. का? कारण shriram फक्त राजकुमार नव्हते, ते लोकांच्या हृदयावर राज्य करत होते. न्यायाचं, करुणेचं प्रतीक होते ते. प्रत्येकाला खात्री होती की रामाचं राज्य म्हणजे रामराज्य, जिथे प्रत्येकजण सुखी असेल, समाधानी असेल. म्हणजे बघा, हा फक्त एक राज्याभिषेक नव्हता, तर एका सुवर्णयुगाची सुरुवात होती.
पण जिथे बाहेर एवढा जल्लोष होता, तिथे राजमहालाच्या आत मात्र एक विचित्र, गंभीर शांतता पसरली होती. आणि याच वातावरणात श्रीरामांना राजा दशरथांकडून बोलावणं आलं.
आता श्रीरामांना काय वाटणार? त्यांना वाटलं की राज्याभिषेकाचे विधी असतील, त्यासाठीच वडिलांनी आशीर्वाद द्यायला बोलावलं असेल. त्यांच्या मनात पूर्ण आदर होता, उत्साह होता. पण जसे ते महालात पोचले ना, तिथलं वातावरण बघून त्यांच्या मनात एक पाल चुकचुकली. त्यांना कळून चुकलं की काहीतरी भयंकर घडलंय. आणि इथेच अपेक्षा आणि वास्तव समोरासमोर येतात. एका बाजूला होती राज्याभिषेकाची आशा आणि दुसऱ्या बाजूला समोर काय होतं? एक हादरवून टाकणारं सत्य. सिंहासनावर बसून आशीर्वाद देणारे पिता नव्हते ते, तर जमिनीवर बसलेले, दुःखाने पूर्णपणे खचलेले आणि तोंडून एक शब्दही न फुटणारे राजा दशरथ होते. त्यांच्या चेहऱ्यावर फक्त आणि फक्त दुःख आणि हतबलता दिसत होती.
राजा दशरथ तर काहीच बोलण्याच्या परिस्थितीत नव्हते. त्यांच्या डोळ्यांतून फक्त अश्रू वाहत होते. आणि मग त्या भयाण शांततेचा भंग झाला. राणी कैकेयी बोलू लागली आणि तिच्या आवाजात दुःखाचा लवलेशही नव्हता. होता तो फक्त एक कठोर निश्चय.
कैकेयीने राजा दशरथांना आठवण करून दिली त्यांच्या त्या दोन वचनांची, जी त्यांनी कित्येक वर्षांपूर्वी तिला दिली होती. आणि त्या वचनांच्या बदल्यात तिनं अशा दोन गोष्टी मागितल्या की तिथे असलेल्या प्रत्येकाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिची मागणी एकदम स्पष्ट होती: भरताला राज्य आणि रामाला 14 वर्षांचा वनवास.
या फक्त दोन अटी नव्हत्या. हा निव्वळ राजेपदाचा त्याग नव्हता. विचार करा, पहिली अट आपलं हक्काचं राज्य सोडून द्यायचं आणि दुसरी अट तब्बल 14 वर्षांसाठी सगळ्या सुखसोयी, आपलं कुटुंब, आपलं घर, सगळं काही सोडून एका संन्याशासारखं वनात जाऊन राहायचं. म्हणजे एका क्षणात एका राजकुमाराचं आयुष्य एका वनवासीमध्ये बदलणार होतं. ही मागणी ऐकून तर तिथे सगळेच जण सुन्न झाले. पण ह्या क्षणी सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, तर त्या दोन भावांच्या प्रतिक्रिया, श्रीरामांची आणि लक्ष्मणाची. आणि ह्याच दोन प्रतिक्रियांमधून आपल्याला या कथेचा खरा गाभा समजतो.
मग श्रीरामांची प्रतिक्रिया काय होती? त्यांच्या चेहऱ्यावर दुःख, क्रोध, आश्चर्य असं काहीच नव्हतं. उलट एक शांत स्मितहास्य होतं. ते फक्त इतकंच म्हणाले की वडिलांच्या वचनाचं पालन करणं हे एक पुत्र म्हणून माझं परम कर्तव्य आहे आणि मी आनंदाने वनवासात जाईन. बघा, हा होता त्यांचा पितृवचनावर आणि सत्यावरचा अढळ विश्वास.
पण याच्या अगदी उलट लक्ष्मणाच्या मनात मात्र क्रोधाचा नुसता आगाडोंब उसळला होता. त्याच्यासाठी हा एक मोठा अन्याय होता, तोही घोर अन्याय. त्याने थेट आपली तलवार उपसली आणि तो गरजला, कोणाची हिंमत आहे तुम्हाला तुमच्या हक्कापासून दूर करण्याची? मी एका क्षणात ही संपूर्ण अयोध्या उलथावून टाकेन. म्हणजे बघा, एका बाजूला रामाचा तो शांत स्वीकार आणि दुसऱ्या बाजूला लक्ष्मणाचा हा प्रखर विद्रोह. आणि याच क्षणी shriram फक्त एक राजकुमार राहत नाहीत, तर ते एक मार्गदर्शक बनतात. त्यांनी लक्ष्मणाचा तो भयंकर क्रोध शांत केला आणि त्याला धर्माचा खरा अर्थ काय आहे हे समजावून सांगितलं.
धर्म म्हणजे नक्की काय? तो फक्त पूजापाठ किंवा कर्मकांड नाहीये. धर्म म्हणजे योग्य वेळी आपलं योग्य कर्तव्य पार पाडणं. श्रीरामांसाठी त्या क्षणी राजसिंहासनावर बसण्यापेक्षाही मोठं कर्तव्य कोणतं होतं? तर आपल्या वडिलांनी दिलेलं वचन पाळणं. कारण रघुकुलाची रीतच होती, प्राण जाय पर वचन न जाय.
श्रीरामांनी लक्ष्मणाला अगदी शांतपणे समजावलं की रागाने किंवा ताकदीच्या जोरावर आपण परिस्थिती बदलू शकत नाही. त्यांनी दैव म्हणजे नियतीचा स्वीकार करण्याचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी हे स्पष्ट केलं की खरं शौर्य हे आपलं कर्तव्य पार पाडण्यात आहे आणि एका मुलासाठी वडिलांची आज्ञा पाळणं हाच सगळ्यात मोठा धर्म आहे.
तर मग ह्या संपूर्ण गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? बघा, आपल्या आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात जिथे आपली इच्छा आणि आपलं कर्तव्य यातलं एक निवडावं लागतं. अशा वेळी आपल्या वैयक्तिक इच्छांना बाजूला सारून आपल्या कर्तव्याला, आपल्या जबाबदारीला महत्त्व देणं हेच खऱ्या अर्थाने महान चारित्र्याचं आणि नेतृत्वाचं लक्षण आहे. श्रीरामांनी राज्याचा त्याग केला, पण धर्माचा नाही.
तर ही होती आजची प्रेरणादायी कथा, वाल्मिकी रामायणातील एक अशी कथा जिथे एका निवडीने संपूर्ण जगाला कर्तव्याचा खरा अर्थ शिकवला. अशाच आणखी भावस्पर्शी कथासाठी Pravin Mohite World ला नक्की सबस्क्राईब करा, जिथे आपण बोलतो Stories People Purpose. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.